उत्तर तालुक्यातील नान्नज येथील युवकाने वांगी गावातील गायरान झुडपामध्ये आत्महत्या करीत आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. रविवारी सकाळी त्याचा मृतदेह मिळाला. हे कृत्य करण्यापूर्वी त्याने स्वतःचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून ज्यात त्याने पत्नीसह त्रास देणाऱ्या व्यक्तींची नावे घेतली, तो आपल्या नातेवाईकाला पाठवला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अमर लहू मुळे वय पंचवीस असे त्या तरुणाचे नाव आहे. शनिवारी सायंकाळी त्याने वांगी कळमन रस्त्यालगतच्या गायरान जमिनीतील एका कडुलिंबाच्या झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने आपल्या आत्याच्या मुलाच्या मोबाईलवर एक व्हिडिओ आणि घटनास्थळाचे लोकेशन पाठवले. आत्महत्या करण्याच्या अगोदर अमर याने स्वतःच्या मोबाईलमध्ये मी आत्महत्या करत आहे, संभाजी विष्णू चव्हाण, रोहिणी चव्हाण, विष्णू चव्हाण, नर्मदा चव्हाण व ऋतुजा विजय सुरवसे या पाच व्यक्तींच्या त्रासाला कंटाळून मी आपले जीवन संपवत आहे असा व्हिडिओ बनवून आत्याचा मुलगा आदेश यांच्या मोबाईलवर पाठवला. त्याने खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहा, माझ्या मोबाईलमध्ये फोटो रेकॉर्डिंग आहे असे सांगत मोबाईलचा पासवर्डही सांगितला आहे. अमर याचे वडील, चुलते, चुलत भाऊ व नातेवाईकांनी लोकेशनच्या ठिकाणावर रात्रभर शोधाशोध केली असता तो निदर्शनास आला नाही. रविवारी सकाळी पुन्हा त्या ठिकाणी शोधाशोध घेतली असता अमरचा कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला. या घटनेची माहिती वांगीचे पोलीस पाटील योगिता पवार यांनी तालुका पोलिसांना कळवली. तपासाकरिता व शवविच्छेदनाकरिता मृतदेह सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. पुढील अधिक तपास सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. आपल्या एकुलत्या एक मुलाने आत्महत्या केल्याने आई वडील व नातेवाईकांनी टाहो फोडला. अमर याच्या पश्चात आई वडील, पत्नी, बहीण असा परिवार आहे.